प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
एका बाजूला काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी हे उद्योगपती धार्जिण्या नरेंद्र मोदी सरकारवरती कठोर शब्दांमध्ये टीका करतात. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचे अदानी आणि अंबानी या उद्योगपतींबरोबर, की ज्या उद्योगपतींनी या देशाला लुटलंय, संपूर्ण देशाला ज्या उद्योगपतींनी लुटलंय, त्या अदानी आणि अंबानी सारख्या उद्योगपतींची जी नरेंद्र मोदी यांच्याबरोबर मैत्री आहे त्यावरून नरेंद्र मोदींना सातत्यानं धारेवर धरणारे राहुलजी गांधी, तर दुसऱ्या बाजूला त्याच राहुल गांधी यांच्या पक्षाची लोक, वरिष्ठ लोक ज्यांनी हा देश लुटला असं राहुल गांधी म्हणतात, त्याच उद्योगपतींबरोबर हा राजरोसपणे वावरताना दिसतायत, त्यांच्याबरोबर मैत्री ठेवतायत. मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या व्यवस्थेविरुद्ध लढाई करायची असेल तर त्या व्यवस्थेमधल्या व्यवस्थेबरोबर आपल्याला कोणत्याही प्रकारची तडजोड करता कामा नये. परंतु या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं धोरण हे नेहमी आळी मिळी गुपचोळी असंच राहिलेलं आहे, संदिग्ध असं धोरण राहिलेलं आहे आणि नेहमी काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पक्षाला मोठं करण्यामध्ये भूमिका बजावलेली आहे. वास्तविक पाहता काँग्रेस पक्षानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी भाजपाची आई म्हटल्या जाते, त्या आईचे जन्मदाते, त्या आईला जन्म देणारे भारतीय काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षानंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जन्म दिला आणि त्याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भारतीय जनता पक्षाला जन्म दिला. इतकं हे सरळ आणि साधं नातं आहे, लोकांच्या लक्षामध्ये येणारं नातं आहे. भारत म्हणजे काँग्रेस ही मूळ जननी आहे, त्यांचं अपत्य हे आर एस एस आहे, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अपत्य हे भारतीय जनता पक्ष आहे. सरळ. आणि म्हणून या भारतीय जनता पक्षाला काँग्रेस पक्षानं नेहमी मोठं करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांच्या पक्षातल्या लोकांनी, राहुल गांधींनी कितीही बोंबा मारो बीजेपीच्या विरोधात, आर एस एसच्या विरोधात, परंतु त्यांची लोक मात्र त्याच बीजेपीच्या आणि आर एस एस वाल्यांबरोबर संबंध राखून आहे. मला सांगा, काँग्रेसमधले जे कोणी फुटतात, आमदार खासदार जे कोणी, ते जातात कुठं हो? त्यांना तुम्ही कधी कम्युनिस्ट पक्षामध्ये जाताना पाहिलंय? त्यांना तुम्ही कधी इव्हन आपल्या महाराष्ट्रातला जरी आपण विचार केला तर शिवसेना सारख्या पक्षांमध्ये तरी त्यांना जाताना आपण पाहिलंय का? तर हे जे काँग्रेसचे लोक आहे ते जेव्हा जेव्हा फुटतात त्या त्या वेळेला ते सरळ आणि सरळ भारतीय जनता पक्षामध्येच प्रवेश करतात. का? तर भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या घर घरातला पक्ष आहे. काँग्रेसने जन्म दिलेल्या आर एस एसचा तो पक्ष आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या लोकांना बीजेपी बद्दल विशेष असं आकर्षण राहिलेलं आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो, भारतीय जनता पक्षाची ए बी टीम ही काँग्रेस नाही, तर काँग्रेस भारतीय जनता पक्षाची A to Z team, A पासून तर झेड पर्यंत सगळीच्या सगळी अख्खीच्या अख्खी टीम ही काँग्रेस आहे. काँग्रेस नेहमी भारतीय जनता पक्षाला झुकतं माप देते, त्याला मोठं करण्यामध्ये आपलं योगदान देते आणि ज्या ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष मोठा होईल तो फायदा हा काँग्रेसलाच आहे. तो कसा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. परंतु मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण काँग्रेसचे लोक किती लबाड आहे, काँग्रेस ही किती ढोंगी आहे, काँग्रेस ही किती खोटारडे आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मित्रांनो, एका बाजूला राहुल गांधी हे नरेंद्र मोदी यांच्या अदानी अंबानी या मित्रांच्या विरुद्ध आक्रोश करतात, कंठशोष करतात, त्याच बीजेपीच्या उद्योगपतींबरोबर म्हणजे अदानी बरोबर अंबानी बरोबर काँग्रेसचे लोक संबंध ठेवतात. त्याचं ताजे उदाहरण आपल्याला आपल्याच महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं, आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यामुळे ते पाहायला मिळालं. सुशील कुमार शिंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागामुळे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे मोठं झालेलं नाव सुशील कुमार शिंदे. या सुशील कुमार शिंदेच्या नातीच्या म्हणजे दिया, दिया नावाची त्यांची एक नात आहे, मुलीची मुलगी, तिच्या लग्न समारंभाला शरद पवारांपासून तर इतर अनेक मंडळी उपस्थित होती. त्यामध्ये गौतम अदानी सुद्धा होते. गौतम अदानी कोण? ज्यांना राहुल गांधी लुटारू म्हणतात किंवा या देशाला लुटून खाल्लेला उद्योगपती म्हणतात, नरेंद्र मोदींचा खास मित्र म्हणतात, ते गौतम अदानी या लग्न समारंभाला होते. मित्रांनो, लग्न समारंभाला कोणी यावं कोणी येऊ नये हा जसा तसा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती आक्षेप घेण्याचं कारणही नाही.
कोणी येऊ शकतो लग्नाला, आशीर्वाद द्यायला कोणी येऊ शकतो. मैताच्या ठिकाणी आणि लग्नाच्या ठिकाणी दुश्मन सुद्धा येतो. मैताच्या ठिकाणी असा दुश्मन येतो ज्याच्याबरोबर आपलं सात जन्मांचं वैर आहे, म्हणजे सात पिढ्यांचं आपलं जे वैर आहे, जन्म याच गोष्टी आपण मानत नाही पुनर्जन्म वगैरे, परंतु सात पिढ्यांचं जे वैर आहे ते वैर विसरून सुद्धा माणूस त्या माणसाच्या मेलेल्या माणसाच्या घरी जातो, त्याच्या मैताला जातो किंवा त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला जातो. त्याच्या मागचं कारण असं आहे की आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परंतु आनंदाच्या क्षणी मात्र जो आपला आहे तोच आपल्या आनंदामध्ये अं, सहभाग होतो. शत्रू आपल्या आनंदात का म्हणून सहभागी होणार? बरोबर ना? तुम्ही आता आपल्याही घरी अनेकांचे लग्न झाले असतील, मुलांची अं, बारस म्हणा, वाढदिवस म्हणा, जे काय आहे ते आपल्याही घरामध्ये आनंदाचे क्षण आलेले आहे, अनेकदा आलेले आहे. परंतु आपल्या आनंदाच्या क्षणांमध्ये कधी आपला शत्रू आलेला आपण पाहतो का? आपला म्हणजे आपल्या सात पिढ्यांचा जो कोणी शत्रू असेल वगैरे वगैरे, कुणी येत नाही. कारण दुःखामध्ये येतात, परंतु आनंदामध्ये मात्र शत्रू कधी येत नाही, कारण त्याला ते पाहवत नाही. असे ग्रामीण भागामध्ये आपण म्हणतो, त्याला ते आमचं आनंद पाहवत नाही म्हणून तो आला नाही वगैरे वगैरे. ते आनंदाच्या क्षणामध्ये कधीही कोणताही दुश्मन येत नसतो. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त आपला माणूस येतो आणि आपणही लोकांच्या आनंदामध्ये ज्या त्याच वेळेला जातो जो आपला आहे त्याच्या आनंदामध्ये आपण शरीक होतो. सुशील कुमारांच्या आनंदामध्ये गौतम अदानी कसे काय सहभागी झाले? कारण सुशील कुमार शिंदे अदानीला आपले वाटतात आणि अदानीला निमंत्रण सुशील कुमार शिंदे हे तेव्हाच देतात जेव्हा अदानी त्यांना आपले वाटतात. हे असं कनेक्शन आहे, यांची मैत्री. परंतु हे नाव ठेवणार कोणाला? आंबेडकरी पक्षांना, म्हणजे उदाहरणार्थ वंचित बहुजन आघाडीला, की वंचित बहुजन आघाडी ही बीजेपीची बी टीम आहे. एकदाही ते प्रूव्ह करू शकले नाही, एकदाही त्यांनी सभा असे पुरावे दिलेले नाही की भारतीय जनता पक्षाची बी टीम वंचित बहुजन आघाडी आहे, एकदाही पुरावा त्यांनी दिलेला नाही. परंतु आम्हाला वारंवार काँग्रेस ही भाजपाची सर्वार्थानं टीम आहे, B team, A team, C team जे काय आहे ती ए टू झेड टीम ही भारतीय जनता पक्षाची काँग्रेस आहे, याचे पुरावे देण्याची गरज नाही. त्यांचे पुरावे तेच आम्हाला नेहमी देत आलेले आहे. चंद्रकांत हंडोरे आंबेडकरी समाजातला मातब्बर नेता विधान परिषदेला उभे राहिले, त्यांना पाडलं कोणी? काँग्रेसच्या गद्दार आमदारांनी. त्या काँग्रेसच्या गद्दार आमदारांवरती काँग्रेसनं कारवाई केली का? अद्यापर्यंत नाही.
का केली नाही? उत्तर मिळत नाही, उत्तर देत नाही. आतापर्यंत भारतीय जनता पक्षाला विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये, राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये सर्वात जास्त गद्दारी करून जर कोणी मदत केली असेल तर ती फक्त आणि फक्त काँग्रेसच्या आमदारांनी, खासदारांनी केलेली आहे. परंतु एकाही वर एकाही आमदारावरती, खासदारावरती निलंबनाची कारवाई केली नाही. साधं त्यांच्यावरती कारण दाखवा नोटीस सुद्धा देण्यात आली आहे की नाही माहित नाही. परंतु काँग्रेस हे काँग्रेसनं आपल्या कृतीमधून नेहमी दाखवून दिलं की ते बीजेपीची सर्वार्थानं टीम आहे. आता ह्या लग्न सोहळ्याचा एक फोटो, सुशीलकुमार शिंदे यांच्या नातीच्या लग्न सोहळ्याचा एक फोटो व्हायरल होतोय सोशल मीडियावर. त्या फोटोच्या आधार आधार मी इथं बोलतोय. तिथे अदानी आलेले आहेत, प्रणिती शिंदे आहेत, पवार साहेब आहेत, बरीच बरीचशी नेते मंडळी त्या फोटोमध्ये आहे. याचं उत्तर आता काँग्रेस पक्ष कसं देणार? वंचित बहुजन आघाडीला भाजपाची बी टीम म्हणणारे काँग्रेसमधले जे गुलाम आहेत, आमच्या आमच्यातल्या आमच्या समाजातले, ते गुलाम आता काय उत्तर देणार? जर हा फोटो खरोखर असेल किंवा तो कार्यक्रम तसा झाला असेल, मला त्याची अधिक माहिती नाही, परंतु सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने ते फिरतंय त्या आधारे मी हा व्हिडिओ बनवतोय. तर आता हे जे काँग्रेसमधले वन आंबेडकरी द्रोही गुलाम जे आहेत ते आता गप्प का? मित्रांनो, लढाई तेव्हाच लढल्या जाते त्यामध्ये प्रामाणिकता असली पाहिजे. अहो, राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण प्रकाशजी आंबेडकरांनाही आलंच होतं ना. गेले का प्रकाशजी आंबेडकर तिथे? नाही गेले. आता काँग्रेसचे गुलाम म्हणतील की आम्हालाही आलं होतं, मग आम्ही गेलो का? तुम्ही गेले नाही कारण तुम्हाला अल्पसंख्याक मुसलमानांची मतं तुम्हाला शाबूत ठेवायची होती. एका बाजूला तुमच्या मित्राला म्हणजे भाजपाला तुम्ही हिंदू हिंदूंची मतं आंदोलन दिलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला मुसलमानांची अल्पसंख्याकांची मतं तुम्हाला तुमच्याकडे ठेवायची आहे, त्यामुळे तुम्ही गेले नाही. तसा प्रकाशजी आंबेडकरांचा तर काही रोल नव्हता. त्यांची लढाई कालही ती होती, आजही ती आहे, आणि उद्याही तीच लढाई लढणार आहे प्रामाणिकपणाच्या तत्वांवर. कालही त्यांनी त्यांच्या बेगडी हिंदुत्वाला आव्हान दिलं, आजही ते त्यांच्या बेगडी हिंदुत्वाला आव्हान करत, फक्त आव्हान करत नाही, ते त्यांच्या थेट घरावरती घुसून मोर्चा काढतायत. आहे तुमच्यात हिंमत?
एक मोर्चा काढण्याची किंवा एक निषेधात्मक बोलण्याची तुमच्यात हिंमत आहे? दसऱ्याच्या दिवशी धम्मचक्र आपलं अशोका विजयादशमीच्या दिनी तुम्ही जे शस्त्र पूजन करता ते शस्त्र तुम्ही आणली कुठून, हत्यारं आणली कुठून, तुम्हाला दिली कोणी? राजरोसपणे दिवसा ढवळ्यात असं तुम्ही पूजन करता, त्यांच्यावर कारवाई का करत नाही? प्रश्न विचारले कधी काँग्रेसने? नाही विचारत, कारण ते त्यांचेच संघटन आहे, ते त्यांचेच म्हणजे ते त्यांच्यातलंच आहे, त्यामुळे ते त्यांना प्रश्न विचारू शकत नाही आणि त्यांच्यावरती कारवाई सुद्धा करणार नाही. साधा आणि सरळ आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संघावरती बंदी काँग्रेसने घातली, एकोणीसशे पंच्याहत्तरला संघावरती बंदी काँग्रेसने घातली, एकोणीसशे ब्याण्णवला संघावरती बंदी काँग्रेसने घातली. त्या त्या वेळची ती ती कारणं होती. अठ्ठेचाळीसला महात्मा गांधी यांचा यांची हत्या करण्यात आली म्हणून संघावरती बंदी घातली. एकोणीसशे पंच्याहत्तरला देशविरोधी कृत्य केलं म्हणून आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी काँग्रेसनं त्यांच्यावरती बंदी घातली आणि एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिद पाडून या देशामध्ये दंगली केल्या, दंगली निर्माण केल्या, त्यामुळे संघावरती बंदी आणली. कारण होती म्हणून बंदी आणली. बंदी का उठवली? काँग्रेसनं त्यांची बंदी उठवली, का उठवली, त्याचे कारण काय? संघाने असं कोणतं महान देश हिताचे काम केले होते म्हणून त्यांच्यावरली बंदी हटवली? याचे उत्तर काँग्रेसनं अद्यापपर्यंत दिलेले नाही, परंतु याचे उत्तर आपल्याकडे आहे बांधवांनो. काँग्रेस हीच आर एस एसची जननी आहे. आर एस एसला वाढवण्यात, फुलवण्यात, मोठं करण्यात काँग्रेसचा हात राहिलेला आहे. त्यामुळं आपण ह्या नकली लोकांकडून सावध राहिलं पाहिजे. आमच्यातले जे कोणी त्याच्यामध्ये गुलाम असतील, काँग्रेसची पालखी वाह काँग्रेसची पालखी वाहत असतील, अशाने देखील आता चार हात थोडं लांब राहावं, आपल्या मुख्य मूळ प्रवाहामध्ये आलं पाहिजे, आंबेडकरी समाजाच्या हितासाठी लढलं पाहिजे, असं जाहीर आवाहन करतो. थांबतो. जय भीम.
क्रांती मित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.